नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारे मऊ आणि लुसलुशीत असे धिरडे बनवणार आहोत, जे की लहान मोठे सर्वांनाच खूप खूप आवडतील. चला तर मग त्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 वाटी किसलेला दुधी भोपळा लागेल. धिरडे केले तर भोपळा न आवडणारेही आवडीने खातील बरं का. आता 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण त्यात टाकूया. कोथिंबीरऐवजी तुम्ही पालकही टाकू शकता. 1 छोटा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, लाल मिरचीची पूड म्हणजे हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं यांची 1 चमचा पेस्ट टाकली. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. अर्धा छोटा चमचा काळं मीठ, 1 चमचा ओवा, 2 चमचे तीळ टाकले आहे. आता आपण प्रत्येकी 2 चमचे तांदळाचे पीठ, गव्हाचे पीठ आणि बेसन पीठ टाकून 1 चमचा तेल टाकायचं आहे. आणि हो, दही टाकायला विसरायचं नाही, त्यामुळे छान चव लागते. 1 चमचा दही टाकायचं आहे. सर्व मिश्रण चमच्याने मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं पाणी टाकत जायचं आणि मिश्रण मिक्स करत जायचं. हे मिश्रण जरा पातळच ठेवायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला पॅनवर छान पसरवता येणार आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नातेवाईकांना शेअर करा. आता हे मिश्रण 10 मिनिटं आपण झाकून ठेवून देऊ. तवा तापायला ठेवला आहे. आता मिश्रण हलवून घेऊ परत आणि तव्यावर 2 ते 3 चमचे मिश्रण टाकून त्याला गोल आकारात पसरून घेऊ. धिरडे भाजताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. धिरड्याच्या कडेने साजूक तूप सोडलं आहे. वरची बाजू सुकली की मग धिरड्याला पलटून घ्यायचे. दुसरी बाजूही छान तूप सोडून मस्त भाजून घ्यायची. दोन्ही साईडने छान भाजायचं आहे. अशा नवनवीन आणि पौष्टिक रेसिपीजसाठी Mala's Kitchenला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे तुम्हाला वेळेवर छान छान रेसिपी बघायला मिळतील आणि खायलाही मिळतील, शिकायलाही मिळेल, हो की नाही? हे बघा किती छान रंग आला आहे. असे दोन्ही बाजूंनी भाजून झाले की तयार आहेत गरमागरम धिरडे. Thank you.